नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्स. रेपो रेट 5.5 टक्केच राहणार, अर्थव्यवस्था सुस्थितीत. रिझर्व्ह बँकेने व्याजदरात कोणताही बदल करणं टाळलं. गणेशोत्सवासाठी पुण्यातून धावणार 122 ST गाड्या. कोकणात जाणाऱ्या भाविकांसाठी स्वारगेट पिंपरी चिंचवड आगारात सोय. आणखी जादा बस सोडण्याचे ST प्रशासनाचं नियोजन. आ बैल मुझे मार अशी परिस्थिती. एनडीएच्या बैठकीत मोदींचा राहुल गांधींना टोला, तर ऑपरेशन सिंदूरवर चर्चेची मागणी करून विरोधकांनी फजिती करून घेतली, मोदींची विरोधकांवर टीका. उत्तराखंडच्या उत्तरकाशीत ढगफुटी, अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी मोठं नुकसान. 5 जणांचा मृत्यू, 100 नागरिक अडकले तर 60 जण बेपत्ता, बचावकार्य सुरू. महाराष्ट्र स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरणाला मंजुरी. स्वयंरोजगारासाठी तरुणांना कर्ज मिळणार, मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. ITI किंवा कोणत्याही पदवीधराला याचा लाभ घेता येणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डिसेंबर जानेवारी दरम्यान, राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची माहिती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी VVPAT machine वापरणार नाही असंही केलं स्पष्ट. कबूतरखाना अचानक बंद करणं योग्य नाही, गरज पडल्यास कोर्टात जाणार, मुख्यमंत्री फडणवीसांची भूमिका. पर्यायी व्यवस्था होईपर्यंत कबुतरांना नियंत्रित खाद्यपुरवठा सुरू ठेवण्याचे निर्देश. महादेवी हत्तीणीला परत आणण्यासंदर्भात मुख्यमंत्री फडणवीसांचा पुढाकार. राज्य सरकार नांदणी मठासोबत हत्तीणीची निगा राखण्यासाठी डॉक्टरांचं पथक तयार करणार, मुख्यमंत्र्यांकडून स्पष्ट. परळीतील कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांसमोर घोषणाबाजी. खालिद का शिवाजी चित्रपट प्रदर्शित होऊ नये अशी घोषणाबाजी, तर कार्यक्रम खराब करू नका, घोषणाबाजी करणाऱ्यांना मुख्यमंत्र्यांचं आवाहन. जयपूर मुंबई सेंट्रल एक्सप्रेस गोळीबार प्रकरणात बडतर्फ कॉन्स्टेबल चेतन सिंग चौधरीच्या खटल्याची सुनावणी पुन्हा सुरू. चेतन सिंग चौधरी मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त, डॉक्टरांचा अहवाल.